CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
व्यापाऱ्यास गंडविल्या प्रकरणी न्यायालयाने ठोठावली शिक्षा. मिनी आमदार म्हणून ओळखला जाणारा हा तो प्रसिद्ध व्यक्ती आहे. धनादेशाचा अनादर प्रकरण भोवले. हा भाऊचा कार्यकर्ता व गौण खनिज माफिया होता. सावनेर येथील व्यापाऱ्याकडून 20 लाख रुपये एका गौण खनिज माफियाने जुलै 2020 मध्ये व्यवसायाकरिता घेतले. त्याऐवजी व्यापाऱ्याला धनादेश दिला. हा धनादेश न वटल्याने त्यांनी सावनेर न्यायालयात दाद मागितली. यातील दोन प्रकरणात न्यायाधीश SR Bharad यांनी आरोपीस 18,10,000 रुपये आणि दुसऱ्या केसमध्ये 6,10,000 दंड तसेच 15-15 दिवसांचा साध्या कारावासाची शिक्षा ठोठावली. सावनेरचे व्यापारी फिर्यादी लक्ष्मीकांत गोविंद जोशी यांच्याकडून आरोपी अश्विन अशोकराव कारोकार, वय 36, वार्ड क्रमांक 12, कारोकार चौक, सावनेर, जिल्हा नागपूर यांनी 20 लाखांची रक्कम घेतली. या बदल्यात फिर्यादीला जुलै 2020 मध्ये HDFC bank Saoner शाखेचा धनादेश दिला. फिर्यादीने हा धनादेश वटविण्यासाठी बँकेत टाकला, मात्र खात्यात पुरेशी रक्कम नसल्याने धनादेश वटविला गेला नाही तथा धनादेशाचा अनादर झाला. यामुळे फिर्यादी जोशी यांनी सावनेर न्यायालयात दोन प्रकरणी केस दाखल केली. एक 15 लाखांची आणि दुसरी 5 लाखांची अशा दोन केसेस होत्या. यामध्ये केस क्रमांक 0001182/2020 आणि केस क्रमांक 0001183/2020 अशा दोन केसेस दाखल केल्याप्रकरणी आरोपींवर पराक्रमी लेख अधिनियम कलम 138 नुसार गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी न्यायाधीश SR Bharad यांनी निकाल दिला. या दोन्ही प्रकरणात सजा सुनावण्यात आली. यामध्ये 15-15 दिवसांचा कारावास आणि एका केसमध्ये 18,10,000 आणि दुसऱ्या केसमध्ये 6,10,000 भरण्याचा न्यायालयाने आदेश दिला. तद्वतच आरोपी अश्विन कारोकार यांना 50,000च्या रुपयाच्या शाश्वतीवर जमानत देण्यात आली. सदर प्रकरणात आरोपींनी एका महिन्यामध्ये स्थगिती आणली नाही तर आरोपीला दोन्ही केसमध्ये 15-15 दिवसांची साधी कैद असा निर्णय न्यायालयाने 5 ऑगस्ट 2024 सोमवारी दिला आहे. आरोपी अश्विन करोकार हे समाजसेवी असून काँग्रेस पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. फिर्यादीकडून ॲडव्होकेट संजय पात्रीकर हे होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश उराडे, नागपूर.